प्रभाग सव्वीस मधील ड्रेनेज कामातील गैरप्रकार उघडकीस, नागरिकांचा अधिकाऱ्यांवर कारवाईचा आग्रह. Solapur महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सव्वीस मधील सिद्धार्थनगर व आनंदनगर परिसरात ड्रेनेज लाईन कामात मोठा गैरप्रकार झाल्याचा आरोप समोर आलाय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत सन दोन हजार वीसमध्ये ड्रेनेज लाईन टाकण्याचे काम पूर्ण झालं होतं. मात्र त्याच ठिकाणी दोन हजार तेवीस आणि चोवीस या कालावधीत पुन्हा नव्यानं काम दाखवून शासन व नागरिकांची फसवणूक केल्याचं उघडकीस आले. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष रोहित लालसर यांनी दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयुक्तांच्या जनता दरबार कार्यक्रमात औपचारिकरित्या तक्रार दाखल केली होती. तक्रारीची दखल घेऊन आयुक्तांनी सुरुवातीला मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी यांची चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती केली होती. मात्र आरोग्य विभागाने आवश्यक कागदपत्रे सादर केली नसल्यानं चौकशी अपूर्ण राहिली. त्यानंतर लालसर यांनी सातत्याने पाठपुरावा करत प्रकरण पुन्हा आयुक्तांच्या निदर्शनास आणलं. परिणामी आयुक्तांनी स्वतः जागेवर पाहणीचे आदेश देत नव्या चौकशी समितीची स्थापना केली. या समितीत सहाय्यक अभियंता दीपक वसंत राजपूत, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर व कनिष्ठ अभियंता परशुराम बोमकंटी यांचा समावेश करण्यात आला. दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी या समितीच्या उपस्थितीत आरोग्य अधिकारी श्री चौंबे यांनी पाहणी केली असता एकाच नकाशावर एकाच योजनेच्या नावाखाली दोन बिले काढून खोट्या कागदपत्रांच्या आधारे निधी मंजूर करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या गैरप्रकरणावरून ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांनी शासनाच्या निधीची लूट केल्याचं समोर आले. पाहणी दरम्यान जीई नंदर्गी दोन हजार एकोणीस वीस व जीई दीपक कुमार दोन हजार तेवीस आणि चोवीस यांच्यातील वादामुळे प्रकरण आणखी स्पष्ट झाले. या गंभीर प्रकरणामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की सार्वजनिक निधीचा असा गैरवापर हा लोकांच्या विश्वासघातासमान आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष रोहित लालसर यांनी इशारा दिला की संबंधित अधिकारी व ठेकेदारावर फौजदारी कारवाई न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
जय भीम. मी वंचित बहुजन आघाडीचा शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे. मी आपल्या माध्यमातून एक मोठा भ्रष्टाचार जो महानगरपालिकेच्या हद्दीत म्हणजे सिद्धार्थनगर कुमठे येथील आनंदनगर येथे एकाच कामाचे दोन बिल काढण्याचा प्रकार घडलेला आहे आणि दोन हजार एकोणीस या वर्षी ते काम झालेले असताना देखील दोन हजार तेवीस चोवीसला तेच काम दाखवून बिल काढण्याचा प्रकार घडलेला आहे. त्या दरबाराने पहिलाच अर्ज मी माझ्या पक्षाच्या माध्यमातून आणि तेथील स- समस्त नागरिकांच्या माध्यमातून मी दिलेला होता. पण मी पंधरा ऑगस्ट रोजी अ, आंदोलन देखील केले होते पक्षाच्या माध्यमातून. आज रोजी म्हणजेच एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी समिती विषयावर नेमलेली होती. त्या समितीने आज चौकशीसाठी आमच्या एरियात म्हणजेच प्रभाग क्रमांक सव्वीस येथे दोन्ही जी म्हणजेच दोन हजार एकोणीसचे जी नांदर्गी आणि दोन हजार तेवीस चोवीसचे जी हे दीपक कुंभार यांना घेऊन ते समक्ष आले होते. त्या अनुषंगाने त्यांना विचारणा केली असता दीपक कुंभार यांना घाम सुटलेला होता, कारण ते भ्रष्टाचार केल्याचे त्यांना पूर्णपणे माहिती असल्याने त्यांना काय बोलावं आणि काय करावं हे कळत नव्हतं. त्याचंच एक प्रतीक म्हणून पहिल्याचे नांदर्गी जी हे सर्व मुद्देसूद आणि व्यवस्थित डायग्राम आणि नकाशा घेऊन ते काम केलेले होते. त्याच कामानुसार ते दीपक कुंभार हे बिल काढण्याचा प्रकार घडलेला आहे आणि दीपक कुंभार यांनी पारदर्शकता तिथं दाखवली नाही. जसं की साईडवर कामासंदर्भात माहिती दर्शवणारं फलक ते लावलेले नाही, कारण हे जर बाब त्यांच्या दृष्टिकोनातून जरी ते लहान असली तर ही भ्रष्टाचार करण्याचा हे एक मोठा आणि सोपा उपाय आहे. तुमच्या माध्यमातून सांगतो की मी नांदर्गी म्हणजे दोन हजार एकोणीसची जी मी हे काम केलेले आहे आणि माझ्याकडे हे पुरावे आहेत म्हणून दाखवत होते. तेच काम मी केलो म्हणून असे दोघात वाद चालू होता. म्हणजे तुम्ही समजून घ्या की समितीसमोर दोघं भांडत आहेत की मी काम केलो हे आणि ते जे म्हणतात मी काम केलो. मग तुम्ही समजून घ्या की ही दूध का दूध आणि पाणी का पाणी या समितीसमोर झालेलं आहे. कोण भ्रष्टाचार केले लवकरात लवकर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा, हुडकून काढा. तुमच्या समोर सगळं उघड उघड झालेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर भ्रष्ट आणि शासनाला आणि नागरिकांना फसवणाऱ्या या लोकांना पाठीशी न घालता तुम्ही यांच्यावर कडकातली कडक कारवाई करून यांचं जे बिल झालेलं आहे ते यांच्याकडून परत घेऊन शासन शासनाच्या तिजोरीत जमा करावं. आणि दुसरी गोष्ट, जे आर एम शेख आहेत त्यांचं लायसन रद्द करून त्यांना शासन काळी यादीत घालावं अशी तुमच्या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद.